तर नमस्कार मित्रांनो, कसं काय? आज आपण निघालो आपल्या मंडळाचं गणेश आगमन करायला, गणपती आणायला निघालोय. आणि तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, लाईक सबस्क्राईब करून घ्या. तर भावना आम्ही जरा मागे राहिलेलो आणि आता मंडळ आपल्या आपल्या मंडळानं आपण गाठले. मंडळ बघू शकता आपण, विषय मंडळ संपला विषय, नावलीचा सम्राट नाद करते काय. तर भावना आता आपण थांबलो इथं मध्येच, ट्रॅक्टर आला आमच्या मागणं, नावलीच्या सम्राटचं पब्लिक यायला लागले. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मागा दिसलं नसेल बघून घ्या. भावानो आता आम्ही या पट्ट्याला थांबलो इथं दुकानात. पट्ट्या बिट्ट्या बांधून निघाले आम्ही परत पुढे. ट्रॅक्टर आमचा पुढे गेलाय. सत्यमदादा फक्त एका शब्दावर आपण उला केलाय, संपला विषय. सौरभ साळवे अध्यक्ष. आपण आता गाडीवरून डायरेक्ट आलोय ट्रॉलीमध्ये आपल्या ट्रॅक्टरचं ऑपरेटिंग बघायला. संपला विषय. आम्ही पोचलोय आता तिथे गणपती सोनवडे गावात. तर लवकरच तुम्हाला नावलीच्या सम्राटचं दर्शन होणार आहे. तर लवकर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. भावांनो आता आपण आपला गणपती बघायला आलोय अध्यक्षांसंग. अध्यक्ष दाखवा. भावानो विशाल एकापेक्षा एक गणपती आहे, गणपती सगळं टॉप आहे.
राडा होणार, पोरांना ऐकणार. हॅशटॅग नावलीचा सम्राट.
विशाल आपण जाऊया ट्रॅक्टर मध्ये, ट्रॅक्टर आता वळवलाय, चला बी घेऊया सुरुवात उद्या युट्यूब मध्ये. भावांनो आता आपण गणपती घेऊन निघालोय मंडळाकडे. गणपती यायला आपलं मागणं, आपण जाऊया पुढे. तोपर्यंत भैयाला आमच्या जरा शॉपिंग करायच्या, शॉपिंग करून येऊया बांबोड्यात. तर भावानं येऊन पोचलोय आता आपण लुक बांबोडे इथं. तर आज जाऊया.
तर भावांनो, आता आपण शॉपिंग बिपिंग करून बाहेर पडलोय. शॉपिंग बिपिंग करून बाहेर पडलोय पाहिजे आणि आता सत्यमदा अपमानी नाश्ता देणार आहे, तिथं खर्च करणार आहे आमच्यावर. त्यामुळे तुम्ही व्लॉग बघत राहा. त्या दुकानात जाते, तुम्हाला धावतो.
म्हणते नाश्ता देणार आहे. नावली.
सत्यम सत्यम द्यायला. वडा पाहिजे म्हणजे पाहिजे.
आणि या ठिकाणी वडा मी दिल्यावर चहा सौरभ देणार.
सत्यमदाने नाही ना खरंच वडा दिला इथं आपल्याच नाही.
चालू कर.
खाईल तेवढा ना रे,
खाईल तेवढा ब्लॉग मध्ये खाईल तेवढा, खाईल तेवढा चल.
एवढा मोठा पब्लिक वाढले आणि सत्यमदाकडे सत्यमदाने आणि एक एक वडा घ्यायचा आहे. एक वड्याचं बिल जरा जास्त झाल्यामुळे स्पॉन्सर आमचं टेन्शन मध्ये आहे. वडं खाऊन आता आम्ही निघालोय आणि मंड मंडळात पण मंडळात पण वड नेल्या सगळ्याच नाही आता सत्यमदाकडनं.
मंडळाच्या पैशातून वडे मिळालेला आहे.
सत्यमदाला व्लॉग जरा मागात पडलाय, असू दे तरी काय विषय नाही. तर भावांनो, आता आपला गणपती पण आलाय आणि आपण एवढ्या मागाताना थांबलेलो पुढे येऊन. गणपती आलाय, आता आपण जनरेटर जोडून घेऊन आपली सिस्टीम चालू करायची आहे.
आमची मीटिंग झाली.
भावाला भावाला ओळखायला कमेंटला नाव टाका भावाचं. भागात नाव आहे. तर बघा सत्यजित आता बोर्ड घेऊन थांबलाय नाचाच्या तयारीत गणगणित.
J J J.
भावांनो, आता आपण गणपतीची मिरवणूक काढली. मिरवणूक काढल्यानंतर आता आम्ही निघालो मंडळात. बंद बीट करून आता मंडळात जाऊन आरती करणार. तर भावांनो, आता आपण आलोय मंडळात. आता आपला गणपती बसवायचा आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग बघत राहा. तर बघू शकता तुम्ही आता आपण गणपती आहे तो टॉयलेटनं काढून मंडळात.
आता आपला गणपती स्थानापन्न झालाय त्याच्या जागेवर. आता आपण पहिली आरती करणार आहे.
हा इकडं.
हे बघा उत्सुकता. मोरया मोरया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.